परमार्थ हा तारुण्यात शोभतो महाराज. म्हणून ध्रुवाची तपश्चर्या बघा, प्रल्हादाचं भजन बघा, उपमन्याची तपश्चर्या पहा, मीराबाईचं भजन बघा, जनाईचं भजन बघा. हे ऐन लहानपणापासून तारुण्यात आहे. जयाचे अहिक धड नाही तयाचे परत्र पुससी काही. ज्याचं शरीर खर्च झालं तो काय परमार्थ करणार आहे. आळंदी पंढरपूरची वारी करायची ठरली तर कधी करावी? पाय चांगले तोपर्यंत करावी. आपल्या स्वतःची सगळी कामं आपल्याला करता येतात तोपर्यंत तीर्थयात्रा करावी. तीर्थयात्रे जाय चुकू नको. आणि तीर्थयात्रेत गेल्यानंतर कळतं इथं व्यवस्थेपेक्षा अवस्थेला किंमत आहे. पंढरपूरच्या वारीत आपली रायवाडीचे लोक जातात, एरवी घरात एसीकुलमध्ये राहणारी लोक असतात, पण जेव्हा तीर्थयात्रेत पंढरपूरच्या वारीत जातात तेव्हा रावट्यात झोपतात, तंबूत झोपतात. कधी कधी वारीत पाऊस येतो, वारकरी रावटीत झोपलेले असतात, वळकटीच्या खालून पाणी जातं गुरुजी, पण इतकी छान झोप लागते, तो आनंदच वेगळा आहे महाराज. आमचे दोन चार महाराज मंडळी आम्ही सोबत चालत होतो बरं का, भोकरे गुरुजी, राग गुरुजी, आणि सासवडचा मुक्काम होता, दोन दिवसाचा मुक्काम. दुसऱ्या दिवशी आमचा एक मित्र उठला, तो म्हणला महाराज आपण जर आज चांगली आंघोळ करू, कारण पंढरपूरला सतरा अठरा दिवसात चांगली आंघोळच करता येत नाही. आंघोळीला जर जास्त वेळ लागला का दिंडी हुकलीच म्हणून समजा, त्यामुळे तिथं पटकन आवरायचं निघायचंच असतं. दोन दिवसाचा मुक्काम होता. तो मित्र म्हणला जरा चांगली आंघोळ करतो. मी म्हटलं अरे वारीला आलोय आपण, इथं नलगे आंघोळी तोंड धुवावी, इथं फक्त भजन करावे. नाही म्हणले महाराज आज चांगली आंघोळ करू द्या. गुरुजी त्याने शॅम्पू घेतला, साबण घेतला, फेसवॉश घेतला आणि गेला आंघोळीला. दिंडीतल्या आंघोळमध्ये टँकर खाली, पाण्याच्या टँकर खाली आंघोळ. हा तिथं गेला, टँकर सुरू केला, डोक्याला शॅम्पू लावला, साबण लावला, तोंडाला फेसवॉश लावला, पण टँकर होता दुसऱ्या दिंडीचा. तो दुसऱ्या दिंडीवाले आले आणि तो त्यांचा टँकर घेऊन गेले. याने तोंडाला साबण लावलेला, फेसवॉश लावलेला, शॅम्पू लावलेला, मग लागला बघायला, महाराज टँकर कुठे? म्हटलं टँकर नेला. हा तसाच आमच्या दिंडीत आला. दिंडीतली सगळी रायवाडीची लोक म्हटले अरे याला काही कळतं का नाही, असं कुठं असतं का?
जेवढी लोक वारीत चालतात ना त्यांना मजा माहिती आहे महाराज, वारीत किती मजा असते ते. आणि किती गोरापान माणूस जाऊ द्या वारीला, पंढरपुरात पांडुरंगापर्यंत जाईपर्यंत काळा भंगार झालाच म्हणून समजा. कारण का, देव त्याचा रंग दिल्याशिवाय मोकळा होत होतच नाही. ठाईचाची काळा अनादी बहु काळा. पण लक्षात ठेवा, बाहेरून माणूस काळा पडतो वारीला, पण आतून उजळतो. आणि परमार्थ कशासाठी आहे? आतून उजळण्यासाठी आहे, बाहेरच्यासाठी नाही. ऐन तारुण्यात रामचंद्र प्रभू तीर्थयात्रा करतात. देव तीर्थयात्रा करतो म्हणजे काय? तीर्थ तर त्यानेच निर्माण केलीत ना. पण मग तो हे सांगतोय आपल्याला की बाबांनो तीर्थयात्रा करा. माऊलींना तीर्थयात्रेची गरज नाही, पण आपल्यासाठी करून दाखवली. माझ्या जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गोडी, पांडुरंगी मन रंगले गोविंदाचे गुण वेधले, पांडुरंगी मन रंगले. माऊलींनी वारी करून दाखवली, तीर्थयात्रा करून दाखवली. आणि तीर्थयात्रा पूर्ण करून अयोध्येत रामचंद्र प्रभू आल्यानंतर तीर्थयात्रेचा सगळा परिणाम रामचंद्र प्रभूंच्या मनावर झाला आणि त्याचा परिणाम तीर्थाहुनी आलिया रघुनाथ, नावडे राज्य परमार्थ, नावडे लोक लोकार्थ, विषय स्वार्थ नावडे. आणि तीर्थयात्रा करून माणूस आला ना महाराज, का मग त्याला कळतं की अरे संसार निरर्थक आहे, मजा आहे ती परमार्थात आहे, मजा आहे ती खरी भक्तीत आहे, मस्ती फक्त भगवत चिंतनातच आहे महाराज. जोपर्यंत आपल्याला भक्तीतली मस्ती कळत नाही तोपर्यंत लोकांना संसारातली मस्ती आवडते. जाम पे जाम की क्या पीते हो यारो, पूरी रात में उतर जाएगी, लेकिन प्याला पियो हरि नाम का, पूरी जिंदगी सुधर जाएगी. रात्री पिलात ना सकाळी उतरते, सकाळी उतरली का ते पुन्हा जातात, पुन्हा घेऊन येतात. म्हणजे आपण काही जळत नाहीत बरं का गुरुजी कोणावर, ते ज्याचा त्याचा प्रश्न राहिला. त्याला बिचारायला किती आनंद मिळतो तो त्याची त्याला माहिती, आपण का जळावं त्याच्यावर.
आणि त्याचा आनंद काय असतो हे जर आपल्याला बघायचं असेल तर आपण ट्राय अगेन, आपण करून बघावं. आता आपल्याला ते जमत नाही, आपण वारकरी आहेत, आपल्या गळ्यात माळ आहे, आपल्या कपाळाला गंध आहे, म्हणतात बिचाराला आनंद मिळतो. परमार्थाची मस्तीच वेगळी आहे. संसार हा नीरस आहे, रामप्रभूंच्या लक्षात आलं. अयोध्येच्या राज्यात त्यांचं मन लागत नाहीये. कोणतेही विषय आणि कोणतेही इंद्रिय सुख रामप्रभूंना त्या ठिकाणी आवडत नाहीयेत. ही सगळी अवस्था रामप्रभूंची वसिष्ठांनी पाहिली. पण रामप्रभूंना वसिष्ठांनी सावध केलं, रामा तू अयोध्येचा राजा आहेस, तीर्थयात्रेचा परिणाम तुझ्यावर झालाय मलाही कळतं, पण राजाने कधी राज्य करत असताना मला राज्य आवडत नाही असं दाखवायचं नसतं, मला राज्य वाढवायचं हेच दाखवायचं असतं. आतून त्याच्या ठिकाणी राज्याची आसक्ती नसावी. छत्रपती शिवाजी महाराज तुकोबारायांच्या कीर्तनात येऊन बसले. तुकोबारायांचं कीर्तन ऐकलं आणि शिवरायांनी राज्य सांभाळायचंच सोडून द्यायचं म्हटले, मला राज्यच करायचं नाही. तुकाराम महाराजांनी सांगितलं, राजा असं करू नकोस, राजा तुझा धर्म वेगळा आहे, आमचा धर्म वेगळा आहे. आमच्या हातात जपमाळ असावी हा आमचा धर्म आहे, आणि तुझ्या हातात तलवार असावी हा तुझा धर्म आहे. अर्जुन ज्या वेळेला युद्धाची सगळी अवस्था पाहतो, जेव्हा अर्जुन ढिल्ला पडतो, माझ्याच लोकांना मी कसा मारू म्हणून अर्जुन अर्जुन जेव्हा थांबतो तेव्हा भगवान कृष्ण त्याला सांगतात, अर्जुना मामनुस्मर युद्धेच, थांबू नकोस. क्षत्रिया रणी पळोनी जाणे हे शोभत नाही तुला. रामचंद्र प्रभूंना सावध करतायत वशिष्ठ मुनी. आणि रामचंद्र प्रभूंकडून अनेक चांगल्या पद्धतीचं अध्ययन करून घेतायत, अभ्यास आणि चिंतन करून घेतायत. आणि योगायोगाने आज अयोध्येमध्ये महर्षी विश्वामित्रांचं आगमन झालं. विश्वस्य मित्रः इति विश्वमित्रः, जे संपूर्ण विश्वाचे मित्र आहेत त्यांना विश्वमित्र असं म्हटलंय. आणि विश्वमित्रांचं अयोध्येत स्वागत केलं. राजा दशरथ महाराजांनी दरबारात उठून स्वागत केलं, या महाराज आपलं स्वागत आहे. खरं म्हणजे विश्वमित्र काही सामान्य नाही आहेत. विश्वमित्र हे गाधी नावाच्या राजाचे चिरंजीव आहेत आणि ते स्वतः क्षत्रिय आणि राजा आहेत.
आणि एका मोहिमेवर विश्वामित्र दहा हजार सैन्यासहित गेले होते. त्या मोहिमेहून परत येत असताना रात्र झाली, एका अरण्यात मुक्काम पडला. योगायोगाने मुक्काम होता तो वशिष्ठ मुनींच्या आश्रमाच्या जवळ. बघितलं कुणाचा आश्रम आहे, म्हणले वशिष्ठ मुनींचा. ब्रह्मर्षी आहेत वशिष्ठ मुनी. विश्वामित्र तिथं गेले. या म्हणले महाराज स्वागत आहे आपलं. सांगितलं मी एकटा येऊन काय करू, माझ्यासोबत दहा हजार सैन्य आहेत, आम्हाला सगळ्यांना भूकही लागली आहे, तहानही लागली आहे, मुक्कामही करायचा आहे, आम्ही जंगलात थांबतो. वशिष्ठ म्हणाले काळजी करू नका, माझ्याकडे सगळी व्यवस्था होईल तुमची. म्हणले राजा महाराज म्हणले तुम्ही आश्रमात राहतात आणि आश्रमात दहा हजार सैन्याची कसं काय व्यवस्था कराल? म्हणले काळजी करू नका, निश्चिंत या. दहा हजार सैन्याला घेऊन विश्वामित्र आले वशिष्ठांच्या आश्रमात आणि अतिशय कमी वेळात दहा हजार लोकांच्या भोजनाची व्यवस्था, पंचपक्वान्नाची व्यवस्था वशिष्ठांनी केली. आणि एवढं सुंदर जेवण झाल्यानंतर रात्रीच्या वेळेला विश्वामित्र विचार करतात झोपताना, त्यांना झोपच येईना. राजकारण्यांना बऱ्याच वेळेला झोप येत नसते. एवढ्या दहा हजार लोकांचं जेवण इतक्या कमी वेळात बनवलं, कोणी बनवलं? या आश्रमात कुणी स्वयंपाक करायला महिला दिसत नाही, मग एवढा सुंदर स्वयंपाक बनवला कुणी? वशिष्ठांकडे गेले आणि सांगितलं, मुनी इतका छान स्वयंपाक बनवला, कुणी बनवला? राजकारण्यांना लगेच सगळं सांगू नये खरं, पण सांगितलं. वशिष्ठ म्हणाले महाराज असं आहे, माझ्याकडे कामधेनू आहे आणि ती कामधेनू मला जे पाहिजे ते जेव्हा पाहिजे तेव्हा जसं पाहिजे तसं देते, म्हणून तुम्ही लोक माझ्या आश्रमात आलात, अतिथी देवो भव. दहा हजार लोकांचा स्वयंपाक अगदी काही वेळात झाला. विश्वामित्राला रात्रभर झोप येईना. सकाळच्या वेळेला त्यांनी विश्वामित्रांनी वशिष्ठांना सांगितलं, म्हणले महाराज तुमच्याकडे जी गा गाय आहे कामधेनू, ती मला देऊन टाका. वशिष्ठ म्हणाले ही जी गोमाता आहे, ही जी कामधेनू आहे, हिची आवश्यकता तुम्हाला नाही, मला जास्त आहे. माझ्याकडे लोक येत राहतात, त्यांच्यासाठी म्हणून ती मला देवाने दिली आहे. अहो म्हणले तुमच्यापेक्षा उपयोग माझ्याकडे चांगला होईल, मी राजा आहे, माझ्या सगळ्या प्रजेची जबाबदारी माझ्यावर आहे. वशिष्ठ नाही म्हणतात, विश्व विश्वामित्र आग्रह करतात, नाईलाज झाला, वशिष्ठ गाय देत नाहीत आणि परिणामी कामधेनूला बळजबरीने विश्वामित्र घेऊन निघाले. कामधेनू विश्वामित्रांकडून वशिष्ठांकडे आली आणि म्हणाली, महाराज कोण आहे हा राजा जो मला बळजबरीने घेऊन जातोय, माझी इच्छा नाही त्याच्यासोबत जाण्याची, तुम्ही काहीच का बोलत नाहीत?
वशिष्ठ म्हणाले, राजा आहेत, ताकदवर आहेत आणि शक्तिवान माणसापुढं बुद्धिवान माणसाचं काही चालत नाही. ठीक आहे म्हणली, एक काम करा, आता तुम्ही निश्चिंत राहा. आणि त्या कामधेनूने हजारो सैन्य तयार केलं आणि विश्वामित्रांच्या दहा हजार सैन्याचा पाहता पाहता धुवा उडवला. एवढं छान युद्ध केलं, विश्वामित्रांसहित सैन्यानं पळून लावलं. आणि हे सगळे गेल्यानंतर कामधेनूचं कौतुक केलं वसिष्ठांनी, पण विश्वामित्र मात्र आता बेचैन झाले. काय उपयोग आहे म्हणले, मी एवढा मोठा राजा आहे, अरे काय मंत्रसिद्धीची ताकद आहे, कामधेनूसारखी गाय आहे वसिष्ठांकडे, ब्रह्मर्षी पद आहे त्यांच्याकडे, आणि ठरवलं तर काही वेळात हजारो लोकांचा स्वयंपाक त्यांची कामधेनू करते, काय उपयोग आहे माझ्या राजेपणाचा. राज्य त्याग केला आणि विश्वामित्रांनी हिमालय गाठला आणि तपश्चर्या सुरू केली. आणि अशी तपश्चर्या केली महाराज, दिव्यास्त्र प्राप्त करून घेतले. वाल्मिकी रामायणात असं वर्णन आहे का दिव्यास्त्र प्राप्त करून हिमालयातून परत आलेले विश्वामित्र वसिष्ठांकडे युद्ध करण्याकरता गेले. खरं म्हणजे एवढ्या लोकांना जीव घातलेले आहेत वसिष्ठांनी, आणि त्यांच्याच कामधेनूची अपेक्षा विश्वामित्र करतात. व्यावहारिक दृष्टीने हे चुकच आहे. आणि तिथं गेल्यानंतर वसिष्ठांसोबत युद्ध करायला गेले, यांनी दिव्यास्त्र सोडलं आणि वसिष्ठांनी एक गवताची काडी उचलली.